आता नाशिक रोडमध्ये घर घेणे झाले अधिक सोपे. लॅम रोड महाराजा बस स्टॉपच्या मागे एच बी कन्स्ट्रक्शनचा नवीन प्रोजेक्ट आता आपल्या सेवेत. अत्यंत वाजवी दरात टू बी एच के व three B H K flats उपलब्ध. व्यावसायिक वापरासाठी गाळे म्हणजेच शॉप्स देखील उपलब्ध. उत्तम लोकेशन व सर्व सोयी सुविधांसह. बुकिंगसाठी आजच संपर्क करा नऊ आठ पाच शून्य पाच शून्य आठ पाच आठ एक किंवा आठ आठ पाच पाच शून्य नऊ सात एक चार तीन.
खरं म्हणजे जे झालं ते अतिशय चुकीचं झालेलं मला असं वाटतंय, कारण आपल्याला माहिती आहे इथे जागा एकशे बावीस आहे, आमच्याकडे मागण्याची संख्याच हजारामध्ये जवळपास होती, अनेक इच्छुक उमेदवार होते आणि त्यामुळे आज शेवटचा दिवस बी फॉर्म द्यायचा, चिन्ह द्यायचा आणि त्यामुळे अनेक लोकांना वाटतं की मलाही तिकीट पाहिजे, मलाही तिकीट पाहिजे आणि त्यामुळे या ठिकाणून बी फॉर्म देण्याचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी काही शे दीडशे सगळे कार्यकर्ते आले आणि त्यांनी या ठिकाणी गोंधळ घातला. ही वस्तुस्थिती आहे. पण याच्या मागचं कारण हेच आहे की सगळ्यांना वाटतं की आम्हाला बी फॉर्म मिळाला पाहिजे, आम्हाला पक्षाचं तिकीट मिळालं पाहिजे, पण जागा या सगळ्या फक्त एकशे बावीस आहेत आणि मागणारे हजार आहेत, त्यामुळे हा गोंधळ या ठिकाणी निश्चित झालेला आहे.
याचा विवेकचा फोन काढ, विवेकचा विवेकचा काढ, पुढे काढून घे तुझ्याकडे, तुझ्याकडे
इच्छुक उमेदवारांनी एक मोठा आरोप केलेला आहे.
पण अगदी सिने स्टाईल पाठलाग होत होता,
म्हणजे
आर्थिक
एबी फॉर्म एका गाडीत होते, सिने स्टाईल पाठलाग सुरू होता महामार्गावर. आणि
आता जर आमच्या अध्यक्ष इथून फॉर्म घेऊन निघाले नसते तर अनेक लोकांना फॉर्म देता आले नसते, राहून गेले असते बी फॉर्म देण्याचं. आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ते गाडीत टाकले आणि कार्यालयाकडे ते निघालेले होते, दुसरीकडे निघालेले होते. पण मला असं कळालं की काय करते ते पुन्हा त्यांच्या मागे पाठलाग केला, त्यांना थांबवलं, पुन्हा त्यांना इथे आणलं. निश्चित गोंधळ या ठिकाणी झालेला
याच्यात घे,
या
आहे.
काही उमेदवारांनी
सगळ्यामुळे भाजपची
याच्यात घे,
आर्थिक
प्रतिमा मलिन झाली आहे. या सगळ्यामुळे सामान्य जे भाजपचे मतदार आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली या
नाही याच्यात घे.
आणि खरं अतिशय चुकीचा प्रकार आहे, असं होताच कामा नये.
सगळ्याबद्दल.
म्हणजे बी फॉर्म देताना इथे कोणीतरी शंभर दीडशे लोक येत आहेत आणि गेटवर चढून इकडे कुदतायत, मारामाऱ्या भानगडी करतायत, हे अतिशय अयोग्य आहे, अतिशय चुकीचं आहे. निश्चित या बाबतीमध्ये चौकशी सुद्धा केली जाईल आणि कोण याला खतपाणी घालत होतं, कोण प्रमुख कार्यकर्ते होते या संदर्भामध्ये आम्ही चौकशी
कोण कार्यकर्ते होते?
नाही, पण
भाऊ, काही एबी
करून कारवाई करू.
स्थानिक आमदार जे आहेत, स्थानिक आमदारांना देखील विश्वासात घेतलं नाही तिकीट वाटताना, त्यांचे देखील कार्यकर्त्यांची तिकीटं कापले.
एबी फॉर्म पण गायब झालेत का काही?
सीमा हिरे मगाशी आक्रमक झालेल्या होत्या, काल देवयानी फरांदे या ठिकाणी रडल्या, असं का होत आहे?
त्यांनी गाडी अडवून ताबा घेतला.
मला वाटतं की या ठिकाणी मी पुन्हा सांगेल की तिकीट एकशे बावीस आहेत, सगळ्यांनाच बघावं लागतं, म्हणजे या सगळे तिकीटं आम्हालाच भेटले पाहिजे असे करता येणार नाही. पण याच्यामध्ये काही कार्यकर्तेही आहेत, हे नवीन आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा डावलता येत नाही ना. आता ते सगळे
हो, मोजके दोन तीन पद.
अपेक्षा या ठिकाणी आले आहेत, त्यांचं काही कमिटमेंट होतं, त्यामुळे मला असं वाटतं की हा प्रकार होताच कामा नये. म्हणजे अशा पद्धतीने एकदम हातघाईवर येणं हे अतिशय चुकीचं आहे, दुर्दैवी आहे. मी तुम्ही बघताय आठ दिवस झाले मी इथेच बसलो नाशिकला, सगळ्यांशी चर्चा झाली, सगळ्यांशी बोलणं झालं, सगळे सात आठ लोकांनी सगळ्यांनी बसून आम्ही त्या ठिकाणी निर्णय केलेले आहेत. एखाद दुसरा निर्णय वेळेवर बदलू शकतो, पण असं झाल्यामुळे इतकं अंगावरच यायचं आणि हातघाईवर यायचं मला वाटतं हे काही योग्य झालं नाही.
निश्चित या संदर्भात मी मान्य अध्यक्ष आमचे माननीय मुख्यमंत्री त्यांच्या कानावर टाकणार.
भाऊ, एबी फॉर्म गायब झालेत का? काही काही एबी फॉर्म नेलेत?
नाही, कुठे एबी फॉर्म गायब वगैरे झालेले नाहीत. ते अध्यक्षांकडे होते बॅगमध्ये, ते गेले गाडी घेऊन त्याच्या आधी ते पुन्हा घेऊन या ठिकाणी आले, ते एबी फॉर्म सुरक्षित होते.
पण काही आर्थिक व्यवहार झाले तिकीट वाटपामध्ये असा गंभीर आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे पैसे नव्हते, आम्ही गरीब आहोत म्हणून आम्हाला फॉर्मच मिळाले नाही या ठिकाणी.
नाही, असं कुठेही झालेलं अजून तो कुठे आमच्या कानावर टाकलेलं नाही, पण असं असेल तर निश्चित त्याची सुद्धा चौकशी केली जाईल.
अनेक अनेक लोकांनी तशीच प्रतिक्रिया दिली आहे की आर्थिक व्यवहार झालेला आहे.
जे कमिटीमध्ये होते ते कमिटीचे लोक तिकीट वाटप करताना मोठ्या प्रमाणात पैसे घेतलेले, ते एक कोटी दोन कोटी रुपये घेऊन ते, अ, एकूणच तिकीट वाटलेले असा आरोप केला.
मला वाटतं एक कोटी असो का एक लाख असो का पाच लाख असो, कोणाकडे असं झालं असेल तर त्यांनी निश्चित आमच्याकडे तक्रार करावी. हे सुद्धा आम्ही ज्यांना तिकीट मिळेल त्यांना विचारणार आहोत की बाबा तुम्ही काय व्यवहार केले का, तुम्हाला कोणी पैसे मागितले का, हे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि अगदी सखोल चौकशी याविषयी झालीच पाहिजे, नाही तर विनाकारण असे आरोप करणं, मला वाटतं हवेत काहीतरी बोलणं हे चुकीचं आहे.
भाऊ, एबी फॉर्मवरून एबी फॉर्मवरून काही
जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांनी आमदार सीमा हिरेंवरती आरोप केलेले आहेत की आम्ही एवढे वर्ष निष्ठावान आहोत, मात्र सीमा हिरेने आमचा पत्ता कट केला, काही व्यवहार देखील झाला असं त्यांनी आरोप केला.
आता मला वाटतं या गोष्टी होत राहतील, कोणी कोणावर आरोप करेल. आता तिकीट कापलं गेल्यावर कोणावर कोणावर आरोप होणार आहे. मी पुन्हा सांगेल की तिकीटं कमी आहेत आणि मागणारे आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, आणि त्यामुळे मग तिकीट नाही मिळालं म्हणून मग आरोप करायचा, पैशांचा आरोप करायचा, हे आपण सर्रास बघतात. पण निश्चित या बाबतीमध्ये सुद्धा चौकशी केली जाईल.
एका घरात दोन दोन एक एक
भाऊ, प्रामुख्याने प्रामुख्याने जो आक्षेप होता, निष्ठावंत म्हणत होते की आम्ही अनेक वर्ष भाजपमध्ये काम करतोय, प्रामाणिकपणे काम करतोय, मात्र ऐनवेळी आमची उमेदवारी कापली जाते, आम्हाला तिकीट नाकारले जाते आणि बाहेरून आलेल्यांना संधी दिली जाते.
मला वाटतं मी ते सांगतो आपल्याला की बाहेरून अनेक लोक आलेले आहेत, पण या ठिकाणी आपण जे प्राधान्य आहे, प्रेफरन्स आहे, हा जुन्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये. आता काही एवढे मोठे सगळे लोक आलेले आहेत, बाहेरचे मोठे पदाधिकारी बाहेरच्या पक्षातले, तर त्यांना सुद्धा थोडंफार आपल्याला द्यावं लागेल. पण मी सांगेन तुम्हाला की ऐंशी टक्के हे सगळे जुनेच लोक आहेत, पंधरा वीस टक्के नवीन लोकांना आपल्याला द्यावं लागणार आहे.
काही लोकांमध्ये काही लोकांमध्ये मारामारी देखील झालेले आहे.
काही माजी नगरसेवकांचा पत्ता आपण कट केलेला आहे का? काही जे सिनियर आहेत, माजी नगरसेवक वयापेक्षा जास्त झाले पंचेचाळीस.
नाही, मला असं मला असं वाटतं की या संदर्भामध्ये तीन तीन सर्वे पार्टीने केलेले आहेत. ते स्वतः मान्य आमचे अध्यक्ष आहेत, रवीजी आहेत, बावनकुळेजी आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा ते बघितलेले आहेत आणि ते बघूनच आम्ही सगळं इलेक्शन इलेक्ट्रिक मेरिट जे आहे ते या ठिकाणी लावलेलं आहे. पण जुन्या अनेक कार्यकर्त्यांना, म्हणजे दोन जर नवे असतील एखाद्या ठिकाणी तर आम्ही दोन जुने सुद्धा त्यांच्यासोबत त्या ठिकाणी दिलेले आहे की त्या ठिकाणी त्यांचं खूप मोठं त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे, त्यांना आम्ही नवीन घेतलेलं पार्टीमध्ये, पण त्याच्यावर जुने सुद्धा आम्ही लोक त्या ठिकाणी दिलेले आहेत.
भाऊ, हिंदी में क्या कहेंगे आज?
भाऊ, एका कुटुंबात एका कुटुंबात एका कुटुंबात दोन तीन अर्ज दे- देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे देखील काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांच्यामध्ये हमरी तुमरी देखील झाली, इथेच बाहेर मारामारी देखील झाली.
फॉर्म एक मिनिट थांबा.
मी तेच सांगितलं आहे की तिकीट कमी आहेत, सीट कमी आहेत आणि मागणारे जास्त आहेत, त्यामुळे हा प्रकार होणार आहे. काही ठिकाणी अपार परिस्थितीमध्ये एका दुसऱ्या ठिकाणी घरामध्ये एका दुसरं तिकीट गेले असेल, मी नाही म्हणत नाही, पण ते फार रेअर आहे, अतिशय रेअर आहे की ते मागच्या वेळेला तिथे होते, आता निर्णय क्रम प्राप्त होतं झालंय.
भाऊ, पण दोन तीन पदाधिकाऱ्यांनी मिळून तिकीट वाटपाचा निर्णय घेतला असं काही कार्यकर्त्यांचे आरोप आहेत.
भाऊ, हिंदी में तोंडा मार.
मोजकेच लोक तुम्हाला सांगतात आणि तसं वाटप झालं.
तुम्ही तुम्हीच बघतायत सात दिवसापासून सगळे आमदार, सगळे पदाधिकारी, अध्यक्ष सगळे प्रमुख जुने कार्यकर्ते, प्रमुख हे सगळे आम्ही बसून निर्णय करतोय. तुम्ही बघतायत सात दिवस झाले मी तर इथे फक्त एकच दिवस जळगावला गेलो, बाकीचे दिवस मी इथे आठ दिवस झाले इथेच बसलो ठाण म्हणून. तुम्ही रोज आम्हाला सगळ्यांना भेटतात. असं कुठेही दोन तीन जणं बसल्याने निर्णय झाला असं पार्टीमध्ये होत नाही. पण या ठिकाणी आता तिकीट न मिळाल्यामुळे काही कार्यकर्ते नाराज आहेत ते म्हणतात.
भाऊ
नाही, पण जे कार्यकर्ते भाऊ जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष या ठिकाणी पक्षासाठी काम करत असतात त्यांना अपेक्षा असते की निवडणूक आल्यानंतर त्यांना संधी मिळावी.
भाऊ, या सगळ्याचा फटका
अशा वेळेला बाहेरून आलेल्यांना संधी मिळाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे पक्षात.
नाही, मला असं वाटतं की मी सांगितलं की ऐंशी टक्के जुने लोक आहेत, पंधरा वीस टक्के नवे असतील ना. आता काही प्रभाग असे आहेत, मी तुम्हाला सांगितलं की वर्षानुवर्षे येत नाही, त्या ठिकाणी काही लोक असे आहेत की त्यांची त्या ठिकाणी जरब आहे, जरब म्हटल्यापेक्षा त्यांची लोकप्रियता आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यांना आम्ही घेतलं. आता त्यांना तिकीट देणं तर हे आवश्यक आहे ना, कारण आम्ही त्यांना शब्द दिलेला होता. मग अशा ठिकाणी काही कार्यकर्ते जुने आहेत जे वर्षानुवर्षे काम करत नाही, खरं आहे, पण निवडून येण्याची क्षमता ज्या प्रभागामध्ये ज्या लोकांची आहे, नवीन आलेले असतील त्यांना आम्ही दिलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण शेवटी निवडून येणं हे आमच्या आपल्या राजकारणामध्ये महत्त्वाचं असतं.
भाऊ, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. भाजपकडून आम्हाला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, पंधरा दिवस आम्ही असं त्यांच्याकडून सांगितलं.
नाही, बोलणं झालं माझं, आपल्या समोर मी सांगितलं, दादा भुसे बोलले, चार पाच वेळा आमचं बोलणंही झालं, भेटही झाली, पण तिकिटाची त्यांची मागणी आणि आमचं सगळं गणित कार्यकर्ते आता बघा एकशे बावीस करून सुद्धा आमची काय परिस्थिती आहे. आता अजून आम्ही यातले चाळीस पन्नास पन्नास जागा कमी केल्या असत्या तर आम्हाला तिथे थांबून मुंबईला तिकीट वाटावं लागलं असतं आम्हाला, मला असं वाटतं तिथे येता नसतं आलं. आणि म्हणून जेवढं झुकतं माप कार्यकर्त्यांना, जुन्या कार्यकर्त्यांना द्यायचं तेवढं आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जागेची त्यांची मागणी, मागचे आमचे नगरसेवक म्हणजे आमच्याकडे सदुसष्ट आणि दहा नवीन आलेले म्हणजे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तर आमचे नगरसेवक आजच आहे. आता यांना पंचेचाळीस जागा मागितल्या, पन्नास जागा मागितल्या, राष्ट्रवादी म्हणे आम्हाला तीस द्या. मग आता मग आम्ही किती लढायचे तीस जागेंवर? अठ्ठ्याहत्तर आमचे नगरसेवक इथे सिटिंग असताना मग आम्ही एकदम तीस पस्तीस जागेवर लढायचं. आणि म्हणून मला वाटतं त्यात काही आमचा ताळमेळ जमला नाही, काही कमी जास्तही झालं असतं अजून नंतर. पण मला असं वाटतं की ते आमच्या वाटाघाटी काही व्यवस्थित झाल्या नाहीत, आम्हाला ते काही परवडणार नव्हतं, कार्यकर्त्यांनी आम्हाला एक वाऱ्यावर सोडता येत नव्हतं आणि म्हणून ती बोलणी फिसकटली आणि आम्ही आता स्वबळावर लढतो, मैत्रीपूर्ण लढत आमची आहे.
पण तुमच्याकडनं काही रिस्पॉन्स देण्यात आले नाही.
भाऊ, उमेदवारांची यादी कधीपर्यंत येईल?
पंधरा दिवस वाट बघितली, विश्वास ठेवला आणि तो विश्वासघात झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
बोललो ना मग अहो, आता मागच्या कॅबिनेटच्या वेळेला सी एम साहेबांची दादा भुसे आणि मी बोललो, शिंदे साहेब आमचे त्यांचं माझं त्या ठिकाणी बोलणं झालं, दादा भुसे पण त्या ठिकाणी होते, झालं आमचं बोलणं. त्यानंतर आमचं फोनवरही बोलणं झालं, पण मी त्यांना आकडा सांगितला आणि त्यांनी जो आकडा सांगितला त्याच्यामध्ये खूप मोठा फरक होता. मी त्यांना म्हटलं पंचवीस तीसपर्यंत आम्ही जागा देऊ शकतो, ते म्हणजे आम्हाला पंचेचाळीस पन्नास जागा पाहिजेत, पण ते आम्ही देऊ शकत नाही ना. परत राष्ट्रवादीचे लोक आले होते आमचे सगळे भुजबळ, समीर भुजबळ वगैरे आलेले होते, त्यांनी पण सुरुवातीला सांगितलं पस्तीस जागा मला द्या. मला सांगा तुम्ही पन्नास आणि पस्तीस पंच्याऐंशी गेल्या तर आम्ही पस्तीस जागा लढायच्या का? आज आमचा सगळ्यात मोठा पक्ष आहे, आमचे आमदार या ठिकाणी सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आहे, त्यामुळे हे काही जमलं नाही आणि म्हणून आम्ही वेगवेगळे लढतो.
काही काही
महाविकास आघाडी आणि मनसे
हिंदी में भाऊ हिंदी में क्या कहेंगे?
भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐक ना. काही भाऊ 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 आरपीआय आरपीआय भाऊ आरपीआय
भाऊ भाऊ आरपीआय आरपीआयचं काय गणित आहे? आरपीआय
भाऊ, आरपीआय ला आपण काही जागा सोडल्या आहेत नाशिकमध्ये.
आरपीआय
आरपीआय
मागे ना, मागे ना, एवढं पुढे कुठे?
आहे, आठवले साहेबांचा नाशिक
मागे ना किरण,
मागेच
सोबत आहे. मला वाटतं आता ते सगळं
अरे मागे घे ना,
घे आहे ना, बरोबर ना?
मी तर इथे नव्हतो, मी तर बाहेर गावाहून आलोय,
मागे मागे
घेतला घेतला.
त्यामुळे मला असं वाटतं की आता सगळं झाल्यावरच या ठिकाणी जेव्हा लिस्ट येईल की कुणाला एबी फॉर्म दिले, कुणाला नाही, त्यांनी कुणाला दिले, काय नाही, मला वाटतं सगळं उद्या चित्र स्पष्ट होईल.
साईडला घे,
भाऊ, उद्धव निमसे यांच्या घरामध्ये एक उमेदवारी देण्यात आली. उद्धव निमसे अ, हे अ, न्यायालयीन कारागृहात आहे, न्यायालयीन कोठडीत आहे,
कारागृहात आहे.
अरे चालतंय का?
खुनाचा त्यांच्यावर आरोप आहे.
मागे मागे
गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या अ, कुटुंबातील लोकांना उमेदवारी दिल्यामुळे ती एक
काय मागे दीपक, एवढं पुढे चाललंय.
बरं.
नाराजी अ, पुढे येताना पाहायला मिळते.
मला कल्पना नाही, त्याच्या दिलं गेलेलं आहे.
उद्धव निमसेच्या मुलाला दिलाय, भाजपने दिलं.
भाऊ, महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडी आणि मनसे पण एकत्र आली भाऊ.
एबी फॉर्म वाटप को लेके बहुत ये हुआ है, एबी फॉर्म को लेके बहुत लड़ा हुआ है उम्मीदवारों में, क्या कहेंगे इसमें?
महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र आलेली आहेत, कसा फटका असेल भाजपचा पराभव करण्यासाठी आम्ही एकत्र आलो.
स्वागत आहे, स्वागत आहे त्यांचं, काही अडचण नाही मला. त्यांनी एकत्र यावं, लढावं. निश्चित मतदारांचा विश्वास आमच्यावर आहे, भाजपवर आहे.
ठीक,
या ठिकाणी नाशिक जिल्हा तर जसं नाशिक शहर विशेष करून आता भाजपचा बालेकिल्लाच आहे.
हिंदी केलं
लोकांचा विश्वास पक्षावर आहे, आमच्या नेतृत्वावर आहे, देवेंद्रजीवर आहे. त्यामुळे मला वाटतं कुठली अडचण यामध्ये येणार नाही.
भाऊ, नाशिकमध्ये जे झालं, नाशिकमध्ये जो राडा झाला तो राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळतो. पुण्यामध्ये पण झालं.
मागे ना दीपक, दीपक मागे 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 जा ना, पुढे चाललेलं
ते सांगतो की अनेक ठिकाणी असं होत आहे का कार्यकर्ते जास्त झाले,
हे हिंदी सुना.
कॅमेरा म्हणता मागे झाला पाहिजे.
हे मागे हो ना आकाश,
तिकीट मागणाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि तिकीट कमी आहेत, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं मला तिकीट मिळालं पाहिजे. आमदारांना वाटतं माझ्या माणसांना मिळालं पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांना मिळालं पाहिजे, साहजिक आहे. आणि त्यामुळे काही ठिकाणी असे प्रकार झाले.
तिकडे धर, इकडे नाही.
ठीक, ओके.
भाऊ हिंदी में, भाऊ भाऊ हिंदी में
थांब थांब थांब.
Wire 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 Kiran sir, wire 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 wire.
हाँ, थोड़ा झगड़ा टिकट को लेकर यहाँ पर हुआ है, क्योंकि एक सौ बाईस जगह और मांगने वाले हजार के ऊपर है हमारे पास. कार्यकर्ते यहाँ पर बहुत है, प्रमुख कार्यकर्ते भी, पुराने कार्यकर्ते हैं. नया कुछ इनकमिंग हुआ है, जो अलग अलग पार्टी के मेन लोग थे, प्रमुख लोग थे, उनको भी हमने पार्टी में लिया है. इसलिए सभी की मांग थी हमको टिकट मिलना चाहिए, क्योंकि इतने टिकट, हजार टिकट हम किसी को दे नहीं सकते, तो इसीलिए थोड़ा गुस्सा कार्यकर्ताओं में था और इसके लिए थोड़ा राड़ा यहाँ पर हुआ है.
विधायक भी नाराज है, उनके कार्यकर्ताओं को टिकट नहीं दिया गया उसके लिए.
मागे सर.
अभी मैंने वही कहा कि टिकट मतलब यहाँ पर हम एक सौ बाईस ही दे सकते हैं और मांगने वाले लोग इतने थे कि इसमें कोई तालमेल नहीं बैठ सकता था, नाराज.